Janhvi Dangeti, Andhra प्रदेशातील छोट्या गावातली एक साधी मुलगी आज भारताची सर्वात तरुण ॲनालॉग अंतराळवीर ठरली आहे. टायटन स्पेस इंडस्ट्रीजच्या आगामी ऑर्बिटल मिशनसाठी जान्हवीची निवड झाली आहे. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी नासाबद्दल ऐकलं आणि तेव्हाच ठरवलं की आपण एक दिवस अंतराळात जाणार. स्वप्न मोठं होतं, पण तयारीही तितकीच जबरदस्त. जान्हवीने इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन इंजिनिअरिंग पूर्ण केलं असून दररोज 25 किलोमीटर सायकल चालवत स्कुबा डायव्हिंग प्रशिक्षण घेतलं. पुढे ती भारताची सर्वात तरुण स्कुबा डायव्हर बनली. यानंतर तिने नासाच्या 10 दिवसांच्या स्टुडंट प्रोग्राममध्ये भाग घेतला आणि अशी संधी मिळवणारी ती पहिली भारतीय विद्यार्थिनी ठरली. 2022 मध्ये ती पोलंडमधील ॲनालॉग मून मिशनमध्ये सहभागी झाली, जिथे चंद्रासारख्या वातावरणात ट्रेनिंग घेतलं. आता 2029 मध्ये ती लो अर्थ ऑर्बिट मिशनसाठी अंतराळात जाणार आहे. ती पृथ्वीभोवती 2 वेळा फिरणार, 3 तास शून्य गुरुत्वात राहणार आणि एका दिवसात 2 सूर्योदय आणि 2 सूर्यास्त पाहणार आहे. इतकंच नाही तर तिची तुलना ही कल्पना चावलाशी होते, कारण जान्हवीने दाखवून दिले की जिद्द असेल तर अंतराळही दूर नाही. पण तिचं सर्वात मोठं योगदान म्हणजे ती हजारो विद्यार्थ्यांना विज्ञान आणि अंतराळ क्षेत्रात प्रेरणा देते. जान्हवीच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला फॉलो करायला विसरू नका.